तुमच्यामध्ये पण एकमत नाही वाटत.
नाही नाही आहे सगळीकडे आघाड्या युत्यांचं सुरू आहे.
आमच्यात बी झालंय तसं.
आम्हा हद्दीतली तर ती काल आम्ही बैठकीमध्ये मंजूर करण्याचा निर्णय घेतला आहे.
आघाड्या.
त्याच्यामध्ये वाळूंजमध्ये जो सोळा कोटीचा रस्ता अतिशय वाईट पद्धतीनं डॅमेज झालेला आहे आणि तो करण्याच्या संदर्भात शेतकऱ्यांची जी मागणी होती तर त्या रस्त्यासाठी सोळा कोटी रुपये देण्याचा निर्णय काल राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मी घेतला आहे. एम I D सीमधनं आम्ही हे काम करतोय. त्याच्या बाजूला आपल्याला माहिती असेल, कामगार चौक ते अंबरनाथनं अशी मागणी करण्यात आली होती की तिथं रस्ता झाला पाहिजे, तर त्या रस्त्यासाठी देखील सहाशे मीटरचा तो रस्ता आहे. त्या सहाशे मीटरला अजून एक महत्त्वाचा निर्णय जो एम I D सीच्या मार्फत आपण घेतोय तो म्हणजे कालच जिल्हाधिकाऱ्यांची माझी चर्चा झाली आहे. त्यातलं एक मोठं कौशल्य विकास केंद्र हे छत्रपती संभाजीनगरला करण्याचा देखील निर्णय घेतला आहे. जागेचं फायनलायझेशन झाल्यानंतर हे काम आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरू करतोय. उद्योग भवन देखील अंतिम टप्प्यामध्ये आहे छत्रपती संभाजीनगरचं. कौशल्य विकास केंद्र जे एम I D C मार्फत म्हणजे उद्योग विभागामार्फत देशात पहिल्यांदा ज्या एम I D सीमध्ये नवीन नवीन उद्योग येत आहेत तिथल्या उद्योजकांना काय लागणार आहे ते शिक्षण कौशल्य विकास केंद्रामध्ये दिलं गेलं पाहिजे. ही संकल्पना घेऊन जी पाच कौशल्य विकास केंद्र आपण महाराष्ट्रामध्ये बांधतोय त्यातलं एक जे छत्रपती संभाजीनगरला आहे ते देखील पंधरा वीस दिवसामध्ये त्याचं उद्घाटन होईल. एकोणतीस तारखेला पुन्हा एकदा मी छत्रपती संभाजीनगरला आमच्या ऑरिक सिटीचा वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी इथे येणार आहे. आणि सांगताना शासनामार्फत मला आनंद आहे, त्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब होते आणि समृद्धी महामार्ग ही कनेक्टिव्हिटी जी होती ती मिसिंग लेनमुळे होत नव्हती. ते एक एक किलोमीटरचा जो रस्ता होता त्या रस्त्याला तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी इथल्या सगळ्या उद्योजकांना आश्वासन दिलं होतं, त्यावेळीचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी दिलं होतं. तर तो देखील रस्ता पूर्ण जो झाला आहे त्याचं उद्घाटन देखील, लोकार्पण देखील आम्ही एकोणतीस तारखेला करणार आहोत. त्याच्यामुळे जी जी कामं छत्रपती आपल्याकडे आलेलं जे संकट आहे पावसाचं, हे फार मोठं संकट आहे. या संकटातनं बाहेर काढण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, शिवसेनेचे आमचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा या तिघांनी दौरा ह्या मराठवाड्याचा केलेला आहे.
मी देखील एक्स्पोसाठी जपानला असल्यामुळं कालच मी आलो आणि आल्या आल्या छत्रपती संभाजीनगरला येऊन काही जिल्ह्यांमध्ये आता मी जाणार आहे. त्याच्यामुळे आमच्याकडनं जेवढं शक्य होईल तेवढं शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय हा महायुतीच्या सरकारनं घेतलेला आहे. महायुतीचं सरकार शेतकऱ्यांना पुरामुळे बाधित झालेल्या लोकांना वाऱ्यावर सोडणार नाही, ही भूमिका शासनाची आहे. त्याच्यामुळे जे जे काही करावं लागेल या सगळ्या शेतकऱ्यांना परत स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी ते शासन नक्की करेल, हा देखील विश्वास या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी शासनाच्या वतीनं या ठिकाणी व्यक्त करतो. विशेषतः शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांचा, की ते स्वतः ज्यावेळी या मराठवाड्यामध्ये आले त्यावेळी शासन तर मदत करणारच आहे, शासनाची ही जबाबदारीच आहे, पण स्वतः देखील जसं कोल्हापूरला त्यांनी स्वतः फील्डवर काम केलं, सांगलीला त्यांनी स्वतः फील्डवर काम केलं, माझ्या जिल्ह्यामध्ये चिपळूण असेल, रायगड जिल्ह्यामध्ये सावित्री नदीला ज्यावेळी पूल आला पूर आला त्यावेळी त्यांनी केलेलं फील्डवरचं काम असेल, तसंच काम त्यांनी मराठवाड्यामध्ये येऊन केलं, याबद्दल सार्थ अभिमान शिवसैनिक म्हणून आम्हाला सगळ्यांनाच आहे. आणि म्हणून शासन कुठच्याही पूरबाधिताला वाऱ्यावर सोडणार नाही ही शासन म्हणून आमची जबाबदारी आहे आणि ते तिन्ही आमच्या नेत्यांनी स्वीकारलेली आहे.
सत्ताधारी आणि विरोधक मराठवाड्यामध्ये फिरताय, बांधावर जात आहे, मात्र धाराशिवमध्ये सर्वाधिक जास्त नुकसान ज्या ठिकाणी झालंय तिथले जिल्हाधिकारी कार्यक्रमात नृत्य करतात. हा बेजबाबदारपणा आहे. जर जिल्ह्याचे प्रतिनिधी अशा पद्धतीने पंचनामे न करता नृत्य करत असतील तर शेतकऱ्यांना मिळणार का? किती मदत तुम्ही केली तर?
नाही, अशा पद्धतीनं धारावीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी जर कृत्य केलं असेल, अशा संकट धाराशिव धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्याची नक्की दखल माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेतील.
धाराशिव.
काल उद्धव ठाकरे असं म्हणाले की जर दिवाळीपर्यंत तुम्ही मदत केली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि शिवसेना रस्त्यावर उतरेल लोकांना घेऊन, कारण सरकारची नियत दिसत नाहीये मदत करायची, पण आम्ही सध्या राजकारण करणार नाही, त्यांना दिवाळीपर्यंत मुदत देतो.
नाही, हे बोलूनच त्यांनी राजकारण केलेलं आहे. सध्या मी राजकारण करणार नाही, पण रस्त्यावर उतरणार, रस्त्यावर उतरायची काहीच गरज नाही. ज्यावेळी रस्त्यावर उतरावायचं होतं, ज्यावेळी बांधावर यायचं होतं, तुम्हालाच माहिती आहे ती किती वेळा आले, त्याच्याबद्दल मला म्हणून सांगितलं मला राजकारण करायचं नाही. आज संस्कृती आहे आणि त्या संस्कृतीचा आधार घेऊनच शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब या मराठवाड्यामध्ये आले होते. त्याच्यामुळं उगाचच नाहक राजकारण करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही काय मदत केली ही सांगण्याची आवश्यकता आहे. सरकार म्हणून आम्ही इथल्या सगळ्या मराठवाड्याच्या लोकांबरोबर आहोत.
आपण उद्योगमंत्री आहात, खरं तर सीएसआरचा फंड अनेक कंपन्यांकडे असतो, तो तुम्ही शेतकऱ्यांच्या मदतीसाठी वळवणार आहात का किंवा तसं आवाहन कंपन्यांना करणार आहात?
नाही, सीएसआरचा फंडापेक्षा मी स्वतः आज खरं तर हा प्रश्न तुम्ही चांगला विचारला, मी स्वतः आता या पत्रकार परिषदेनंतर ट्विट करणार आणि हे राजकीय उत्तर नाही, माझ्याकडे ट्विट पण तयार आहे. तर मी स्वतः माझ्या मानधनातले अकरा लाख रुपये हे मी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये वर्ग करणार आहे. आणि नाही तर उद्या उद्योजक विचारतील तू काय केलंस आवाहन करायच्या अगोदर. आणि मी महाराष्ट्रातल्या तमाम सगळ्या उद्योजकांना आवाहन करतो, महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या मागं उभं राहणं ही सरकारची जबाबदारी आहे. सरकार ती जबाबदारी नक्की पार पाडेल, परंतु अशा संकटकाळी महाराष्ट्रातल्या उद्योजकांनी देखील आपल्या महाराष्ट्राच्या जनतेच्या मागं उभं राहणं गरजेचं आहे आणि म्हणून त्यांनी त्यांच्या परीने जे जे काही करता येईल ते मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये करावं, मराठवाड्यातूनच मी आवाहन करतो.
गाव पाण्यात मात्र तानाजी पुण्यात अशा प्रकारे टीका करत संजय राऊतांनी विचारलं की तुम्ही आम्हाला शिकवू नका मदत कशी करायची म्हणून.
या बाबतीत मला स्पष्ट असं सांगायचं आहे की ही काय स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक नाही की मी किती मदत केल्यानंतर मला मतं पडणार आहेत. काही लोक बांधावर मतासाठी आलेले आहेत, पण महायुतीचे सगळे नेते, त्याच्यामध्ये तानाजी सावंत देखील आहेत, हे अतिशय प्रामाणिकपणानं मराठवाड्यामध्ये सगळ्यांना न्याय देण्यासाठी काम करतायत. मी असं म्हणत नाही की सगळ्याच पक्षाचे करत असतील, पण यायचं आणि तोंडसुख घेऊन जायचं अशा संकटाच्या वेळी हे योग्य नाही. इथं तुम्ही येऊन काय केलं हे खरं त्यांना जनतेला सांगणं गरजेचं होतं. त्याच्यामुळं स्वतः फक्त यायचं, मी त्याचा उल्लेख पर्यटन असं करणार नाही, पर्यटनासारखं आल्यासारखं यायचं निघून जायचं आणि उगाचच नाव फक्त शिंदेसाहेब आणि त्यांच्या सभोवतालच्या लोकांवर टीका करायची हे काही राजकीय परिपक्वता आहे असं मला वाटत नाही. इथं आल्यानंतर राजकारण करण्यापेक्षा सगळ्यांनी एकत्र येऊन आम्ही महाराष्ट्रातल्या मराठवाड्याच्या मागं कसं उभं राहणार आहोत ही खरी शपथ घेतली पाहिजे, हा संकल्प केला पाहिजे. आणि आचारसंहितेनंतर आहे ना, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, त्यावेळी बघू ना, तुम्ही आमच्यावर टीका करा, पण आम्ही तुमच्यासारखी टीका करणार नाही, पण आम्ही विकास कामं जी काही केलेली आहेत ते आम्ही जनतेला सांगू. परंतु आज मला एवढंच सांगायचं की इथं येऊन राजकारण करण्यापेक्षा तुम्ही येताना युबीटी मार्फत फक्त आमच्यावर तोडसूक घेण्यापेक्षा बाकी काय केलं ते देखील सांगणं गरजेचं आहे.
त्यात त्यांचं असं म्हणणं आहे म्हणजे युबीटीचं की पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत आणि संपूर्ण कर्जमाफी या दोन आमच्या मागण्या आहेत आणि त्या पूर्ण व्हायलाच हव्या सरकारकडे. त्यांची मागणी सरकारकडे.
सरकारमध्ये ते पण होते, नाही नाही ते पण सरकारमध्ये होते. मी एवढंच सांगतो की काल महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी, शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, यांनी केंद्र सरकारला पत्र दिलेलं आहे कशा पद्धतीनं मदत केली पाहिजे. मला असं वाटतं की आज कदाचित देवेंद्रजी, मी तुमच्याच सोशल मीडियावर आणि इलेक्ट्रॉनिक मीडियावर वाचलं की दिल्लीला जाण्याची शक्यता आहे, असं तुम्हीच त्याच्यामध्ये, परंतु केंद्र शासन आणि राज्य शासन दोन्ही शेतकऱ्यांच्या मागे ठामपणानं उभं आहे.
दादा, याच्यामध्ये नुकसान तर भरपूर झालेलं आहे, पण कोळ्यांचं जे नुकसान झालेलं आहे आता बऱ्याच कोट्यावधीमध्ये आहे, ते त्याचे ते निकष बसत आहेत एनडीआरमध्ये. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की काही जमिनी खरडून गेल्या, तिथं शेती राहिली नाही शेतकऱ्यांना, त्याला फक्त एक तर वेळ मदत करून नाही तर त्याची शेतीच नाहीशी झाली, त्याला आयुष्यभर शेती नसणार आहे. यांच्यासाठी काही वेगळे निकष करून कोळी बांधव असतील त्यांचं नुकसान झालंय.
मी मी एवढंच सांगतो, कोळी बांधवांच्या बाबतीमध्ये म्हणजे फिशरीज डिपार्टमेंटच्या बाबतीमध्ये मी स्वतः नितेश राणेंशी बोलेन, पण मला असं वाटतं की सेपरेट सेपरेट बोलण्यापेक्षा मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे मराठवाडा दौरा करून गेलेले आहेत. त्याच्यामुळं कुठच्याही घटकावर, मग शेतकरी असेल, पूरबाधित दुकानदार असतील, व्यापारी असतील, पूरबाधित घरात राहणारी लोक असतील, या प्रत्येक घटकावर एखादा घटक राहू शकतो, पण प्रत्येक घटक जो बाधित झालेला आहे त्याला न्याय देणं, त्याला मदत करणं हे सरकार म्हणून आमची जबाबदारी आहे.
कोरोना काळामधला पीएम केअर या पूरग्रस्तांसाठी द्या, जो कोट्यवधी रुपयाचा आहे, अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी केलेली आहे.
असं आहे की
तर तो पैसा आता कामाला नाही तर कधी
नाही, मला एक कळत नाही, हे सगळे मंडळी मराठवाड्याच्या बाधितांना दिलासा द्यायला आली होती की राजकारण करायला आली होती हेच कळत नाही. खरं तर पीएम केअरमधनं द्यायचं, सीएम केअरमधनं द्यायचं हे केंद्र शासन ठरवेल, पण केंद्र शासन महाराष्ट्राच्या मागं ठामपणानं उभं राहील ही खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नक्की आहे.
दादा, तुमची भूमिका काय किंवा सरकारची भूमिका काय? केंद्राकडे काही विनवणी करणार आहे, मागणी करणार आहे किंवा पीएम केअरचा फंड इकडे द्या?
नाही, मी त्याच्यामध्ये स्पष्ट असं सांगितलं की केंद्र सरकारला तिन्ही आमच्या नेत्यांनी, महायुतीच्या नेत्यांनी पत्र दिलेलं आहे अमित शहा साहेबांकडे. केंद्र शासनानं पैसे कुठनं द्यायचं हे केंद्र शासन ठरवेल, पण केंद्र शासन महाराष्ट्राच्या मागं ठामपणानं नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली उभं राहील याची पूर्ण खात्री आम्हाला आहे.
एकनाथ शिंदे हे बंद पडलेली कंपनी आहे, त्यावर काय बोलावं असं उद्धव ठाकरे काल म्हणून गेले.
आता याला काय म्हणावं आपणच सांगा. तीन महिन्या तीन वर्षापूर्वी ज्या एका राजकीय व्यक्तीनं अनेकांचं दुकान बंद केलं, म्हणजे कंपनी बंद केल्या, त्यांच्या कंपनी बंद पडल्यानंतर मराठवाड्याच्या पूरग्रस्त भागाचं भांडवल करून जे राजकारण करतायत यांची कंपनी ऑलरेडी एकनाथ शिंदे साहेबांनी तीन वर्षापूर्वी बंद पाडलेली आहे, त्यांचं दुकान बंद केलेलं आहे.
शिंदे साहेबांच्या काळामध्ये एनडीआरएफच्या निकषाच्या दुप्पट मदत शेतकऱ्यांना देऊ केली होती, तसा जी आर पण काढला होता, पण मध्यंतरी तो जी आर रद्द केला. आता यावेळेस काही नवीन काढणार आहे का?
अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये अनेक नवीन नवीन जी आर निघतात. तिन्ही नेते जे आहेत हे अतिशय अनुभवी आहेत. महाराष्ट्राला काय द्यायचं, बाधित लोकांपर्यंत कशा पद्धतीनं पोचायचं हे ज्ञान त्यांच्याकडे आहे. त्याच्यामुळे जी आर बदलतील का, जी आर बदलणार नाहीत का, याच्यापेक्षा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटतं, एक मंत्री म्हणून असं वाटतं की शासन म्हणून आम्ही कुठच्याही बाधित व्यक्तीवर अन्याय करणार नाही, त्याच्या मागे ठामपणानं उभं राहू.
असं आहे की तुम्ही आता जे सरकारच्या सोबत आहे असं नेहमी म्हणता तुमचं सरकार, मात्र नवीन पीक विमा धोरण जे तुम्ही स्वीकारलेलं आहे त्यामध्ये तुम्ही हे सगळे निकष वगळले आहेत. अतिवृष्टी वगळली आहे, कापणी प्रयोगावरती तुम्ही हे देणार हे देणार आहात म्हणजे मदत देणार आहात.
मदत केली जाते, विमा.
चार ट्रिगर बंद केले.
चार ट्रिगर तुम्ही सगळ्या बंद करून टाकल्या, मग कसं मिळणार? म्हणजे
.